सगळ्यांना सुप्रभात आजच्या सुंदर दिवसासाठी. Okay, thank you. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद परमेश्वरा, या सुंदर दिवसासाठी खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस अतिशय सुंदर आहे. माझा श्वास चालतो आहे, मी जिवंत आहे. प्रत्येक गोष्ट मी अनुभव करू शकते. माझी ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस मी आज कंप्लीट केली. सकाळी उठले, खूपच अतिशय सुंदर असा मनमोहक चैतन्य, आदर, प्रेम, सद सद्भावना यांनी भरलेला हा दिवस. माझ्या परिवारामध्ये सगळे स्वस्थ आणि छान आहे. मी खूप भाग्यवान आहे. परमेश्वरा, मला या मनुष्यरूपी देहासाठी तू दिलेल्या या अनमोल गिफ्टसाठी मी खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद माझ्या आईसाठी, जिने मला जन्म दिला, पालन पोषण केलं, मला माझं संगोपन केलं. आज जी काही माझी शरीर आहे ते सगळं माझ्या आई वडिलांमुळे आहे. माझ्या आईसाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद माझ्या वडिलांसाठी, ज्यांनी कष्ट करून पैसा कमवला आणि माझं शिक्षण केलं. मला हवं त्या सगळ्या चांगल्या गोष्टी मला त्यांनी नेहमी दिल्या. माझ्या वडिलांसाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद पंचतत्वांसाठी. धरती माता जी सतत ग्राउंडेड राहायला शिकवते, जी आम्हाला निरंतर निस्वार्थ सेवेची भाव आमच्यामध्ये टाकते, वेगवेगळ्या छान छान जागेवर आम्हाला फिरायला नेते. सुंदर असं निसर्गमय सौंदर्य आपण बघू शकतो. या धरती मातेला वंदन करूया की आम्हाला अन्न, फळ, भाज्या, फुलं, खनिज, पेट्रोल, सोनं, चांदी हे सगळं तिच्या गर्भातून आपल्या जवळ येतं. धरती मातेसाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद पवित्र जल, अमृततुल्य जलासाठी, जे पिऊन आपली तृष्णा भागते, आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन जातं, त्या पाण्यासाठी खूप खूप धन्यवाद, जे निरंतर जीवनामध्ये पुढे पुढे जायला शिकवतं. कुठलीही परिस्थिती असो, तिथे न थांबता आपण त्या परिस्थितीला तोंड देऊन पुढे कसं जायचं हे आपल्याला पाणी शिकवतं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद सूर्यप्रकाश, उष्णता, ऊर्जा, अग्निदेवतेसाठी, जी चैतन्य निर्माण करते आणि रोज डिसिप्लिन मध्ये राहून कसं आपलं काम करावं हे शिकवते. सूर्याकडून आपण डिसिप्लिन शिकतो.
रोजच्या दिवशी बरोबर परफेक्ट वेळी परफेक्ट ठिकाणी कसं यावं, डिसिप्लिनमध्ये कसं राहावं, हे आपल्याला सूर्य भगवान शिकवतात. त्या सूर्याकडून चैतन्य, ऊर्जा शक्ती मिळते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद त्या हवेसाठी जी सतत ऑक्सिजन रूपामध्ये, कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर फेकतो, त्या रूपामध्ये आपल्या शरीराला चालवण्याची क्रिया ही हवेद्वारे होते. हवा आपल्याला भरपूर ठिकाणी कामी पडते. हवेसाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद आकाश एलिमेंट, स्पेस एलिमेंटसाठी, जे आमच्या हातां पायांमध्ये, बोटांमध्ये जी स्पेस आहे त्यामुळे कामं करू शकतो. अवयवांमध्ये स्पेस आहे. ब्रह्मांडामध्ये प्रत्येक ग्रहाच्या मध्ये असलेला व्यवस्थित जो स्पेस दिलेला आहे त्यामुळे सगळं ब्रह्मांड व्यवस्थित चालतं. सो या स्पेस एलिमेंट जे अतिशय महत्वाचं आहे, ज्यामुळे आपण नवीन नवीन गोष्टी ग्रहण करू शकतो आपल्या डोक्यामध्ये असलेल्या स्पेसमुळे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद आजच्या पूर्णत्वाच्या दिवसासाठी, संपूर्णत्वाच्या दिवसासाठी. चमत्कारामागून चमत्कार आणि आश्चर्यामागे आश्चर्यकारक अशा नवीन नवीन छान छान गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये रोज घडत आहे. मी दैवी प्रेमाचा संचार माझ्यामध्ये आहे आणि त्यामुळे मला ज्या लोकांनी दुखवलं मी त्यांना माफ करते आणि माझ्याकडून जर कुणाला दुखवलं गेले असेल मी त्यांची माफी मागते. मी खूप भाग्यवान आहे. माझ्या नातेसंबंधांसाठी धन्यवाद. माझ्या सुदृढ शरीरासाठी धन्यवाद. माझ्याकडे असलेल्या प्रचंड प्रचूर मात्रामध्ये माझ्याकडे जे धन आहे त्यासाठी धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Rub your hands. मी पद्मपदम भाग्यशाली आहे. परमात्माचा सदा साथ आणि हात माझ्या डोक्यावर आहे. मी परमेश्वराची अतिशय लाडकी संतान आहे. मी पैशाची चुंबक आहे. मी पैशावर खूप प्रेम करते. पैसा माझ्यावर त्याहूनही जास्त प्रेम करतो. मी भाग्यवान आहे. मी कर्तृत्ववान आहे. माझं शरीर सुदृढ आहे. माझ्या शरीरातला प्रत्येक सेल अतिशय छान रीतीने काम करत आहे. माझं हृदय खूप छान गतीने काम करत आहे. मी स्वस्थ आहे. मी तंदुरुस्त आहे. मी भाग्यवान आहे. माझा प्रत्येक कामामध्ये मला यश आणि कीर्ती प्राप्त होते. प्रत्येक काम हात लावल्यावर सोनं बनतं.
मी यश मी यशच आहे. मी यश मी यशस्वी आहे. मी यशस्वी होण्यासाठीच जन्म घेतलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद परमेश्वरा. माझ्या आतमध्ये असलेल्या परमपिता परमेश्वराला आत्मवंदन. माझ्यासमोर बसलेल्या सगळ्या आत्म्यांना आत्मवंदन. सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत आणि परमेश्वरा सगळ्यांना सद्बुद्धी, विवेक, प्रेम आणि आरोग्य, संपत्ती भरपूर प्रमाणामध्ये मिळू दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much for joining. Thank you, Zoom. Thank you, laptop. Thank you, electricity. Thank you, my house, and thank you, Pratibha ma'am. Thank you, thank you, thank you. So काल आम्ही मुंबईला जाऊन आलो. खूप मस्त सेशन झालं आमचं. Literally so much energy I feel over there. आणि गुड न्यूज अशी आहे की आपल्या पुण्यामध्ये सुद्धा एक पिरॅमिड होणार आहे. एक व्यक्ती आहे ज्यांनी पुण्याच्या रिट्रीटला ते जेव्हा आले होते तेव्हा त्यांना खूप आवडलं ते आणि त्यांनी जमीन देऊ केलेली आहे. सो पिरॅमिडचं काम सुरू होणार आहे आपल्या पुण्यामध्ये. चला,
वाव.
I think so वरचा हा पॅरेग्राफ कंप्लीट झालेला नाही. टेस्लाच झालेलं होतं. ठीक आहे. निसर्ग तत्ववादी शास्त्रज्ञाने आपली समस्या कशी सोडवली?
मॅम, आज सहा ते साडेसात मॅडमचा पण सेशन आहे ना तीन दिवस?
ओके. तर
हा मॅम, मी पण ते आपण आता टायमिंग थोडस चेंज करता येईल का?
अश्विन मॅमचं आजपासून.
कारण आता सहा महिने नाही, मी सहा महिन्याचा पूर्ण कोर्स केला आहे त्यांचा आठवे.
तीन दिवस. हा. ओके.
हम्म. मला वाटते प्रतिभा मॅडमने पण केलेलं आहे ना?
किती लोकांनी के- केलेला आहे कोर्स? जर एका दोघांनी केला असेल तर तुम्ही रेकॉर्डिंग बघा.
हम्म.
अं, आणि
मला वाटते प्रतिभा मॅम पण दिसल्या मला ग्रुपमध्ये, कारण आता जे जॉईन झाला ना ग्रुप त्याच्यात.
अच्छा अच्छा, प्रतिभा मॅमचं तर माहित आहे मला.
मॅम, पण आता थ्री डेज थ्री डेज
हा, मी पण जॉईन केलं
ऍक्च्युली मी मी
सगळ्यांसाठी
सहा महिने.
मी वन मंथसाठी आधी मी वन मंथसाठी करत आहे, म्हणजे आधी तीन दिवस करून ते जॉईन करते मी पण एक महिन्यासाठी.
ओपन आहे.
हम्म.
ओके, चालेल, काही हरकत नाही, करूया. मग आज काय करायचं? एक अं, किती सहा वाजेपर्यंत आहे ना तुम्ही आता सगळे?
हो.
हम्म.
हा, तर अं, सहा नंतर समजा ज्यांचं जा अं, कन- ज्यांना जायचं आहे ते तुम्ही आज जॉईन करा, ठीक आहे ना?
हं. हो.
अं, बाकी उरलेलं रेकॉर्डिंग बघा.
हम्म.
मग उद्यापासून टाइम चेंज करूया.
चालेल.
ठीक आहे.
म्हणजे तीन लोक आहे ज्यांनी जॉईन केलेलं आहे, बाकी तर नाही ना?
हम्म. हम्म.
ठीक आहे, चालेल.
कोणी वाचेल का आज? प्राजक्ता नाहीये.
मी वाचते.
हा, चालेल.
निसर्ग तत्ववादी शास्त्रज्ञांनी आपली समस्या कशी सोडवली? हार्वर्ड विद्यापीठाचे प्राध्यापक लुई अगासिस हे एकोणिसाव्या शतकातील सर्वात प्रसिद्ध अमेरिकन निसर्गतत्ववादी शास्त्रज्ञांपैकी एक होते. त्यांना झोपेत त्यांच्या सुप्त मनातील महान शक्ती जाणवल्या. खालील उदाहरण अगासिस यांच्या विधवा पत्नीने लिहिलेल्या अगासिस यांच्या चारित्र्यातून घेतले आहे. ते दोन आठवड्यांपासून दगडाच्या तुकड्यांवर अंकित झालेल्या माशांच्या जीवाश्मांच्या अस्पष्ट ठशांचे विश्लेषण करण्यात गुंतले होते. खूप थकल्यामुळे आणि चक्कर आल्याने त्यांना शेवटी आपले काम बाजूला ठेवले. त्यानंतर एकदा मध्यरात्री जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा त्यांना आठवले की त्यांनी झोपेत तोच मासा पाहिला होता ज्यामध्ये त्यांचे सर्व हरवलेले भाग पूर्णपणे दिसत होते. पण जेव्हा त्यांनी ती प्रतिमा पूर्णपणे आठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना ते आठवले नाही. तथापि तो ठसा पुन्हा एकदा पाहण्यासाठी ते जॉर्डिन देस प्लॅन्ट्सकडे गेले. तिथे तो जीवाश्माचा तुकडा ठेवला होता. त्याला पाहून कदाचित त्यांना ते स्वप्न पुन्हा आठवले असे त्यांना वाटले होते. पण सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. ते अस्पष्ट असे पूर्वीसारखेच अस्पष्ट होते. अस्पष्ट ठसे पूर्वीसारखेच अस्पष्ट होते. दुसऱ्या दिवशी रात्री त्यांनी स्वप्नात तोच मासा पुन्हा पाहिला, परंतु परिणाम पूर्वीपेक्षा अधिक असमाधानकारक नव्हते. पूर्वीप्रमाणे जागे झाल्यावर त्यांच्या स्मृतीतून ती प्रतिमा अदृश्य झाली. तिसऱ्या रात्री त्याच अनुभवाची पुनरावृत्ती होईल या आशेने त्यांनी झोपण्यापूर्वी एक पेन्सिल आणि कागद बेडजवळ ठेवला. तसंच झालं. पहाटेच्या सुमारास पुन्हा एकदा त्यांच्या स्वप्नात मासा दिसला. प्रथम अस्पष्टपणे, परंतु नंतर हलक्या इतक्या ठळकपणे की त्यांच्या मनात त्यांच्या जैविक भागांबद्दल कोणतीही शंका राहिली नाही. अर्ध्या स्वप्नात त्यांना पूर्ण स्वप्नात आणि पूर्ण अंधारात त्यांनी बेडजवळ ठेवलेल्या कागदावर त्या माशाचं चित्र काढलं. जेव्हा ते सकाळी उठले तेव्हा त्यांच्या रात्रीच्या स्केचेसमध्ये असे अवयव त्यांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले जे त्यांच्या जीवाश्मामध्ये सापडणे अशक्य होते. ते पटकन जॉर्डन प्लेस प्लॅन्ट्स येथे गेले. त्या रेखाचित्राच्या आधारे त्यांनी ते जीवाश्माच्या दगडाचा पृष्ठभाग छिन्नीने कोरला. तेव्हा त्याच्या खाली तेव्हा त्याच्या खाली माशाच्या जीवाश्माचे उर्वरित भाग लपलेले होते. जेव्हा ते पूर्णपणे दिसून आले तेव्हा ते त्यांच्या स्वप्नातील माशाच्या प्रतिमेशी आणि त्याच्या रेखाचित्राशी अनुरूप असल्याचे दिसून आले आणि त्यांना सहजपणे त्याचे वर्गीकरण करता आले.
डॉक्टर जोसेफ मर्फीकडे अ, एक अनुभव त्यांच्या मिसेसने शेअर केलेला आहे. एक अ, निसर्ग तत्ववादी शास्त्रज्ञ होते ज्यांचं नाव अ, लुई आगासिस, जे हार्वर्ड विद्यापीठाचे प्राध्यापक होते एकोणीसाव्या शतकामध्ये आणि ते अमेरिकन निसर्ग तत्ववादी शास्त्रज्ञ होते. तर झोपेत त्यांना त्यांच्या सुप्त मनातल्या शक्तीला जेव्हा त्यांनी विचारलं आणि त्याच्या शक्ती जेव्हा जागवल्या आणि त्यांना एका माशाचं वर्गीकरण करायचं होतं, तर ही गोष्ट अ, जेव्हा त्यांच्या विधवा पत्नीने ते गेल्यानंतर जेव्हा त्यांची बायोग्राफी लिहायला सुरुवात केली तेव्हा त्याच्यामध्ये हे दि- अ, लिहिलेलं होतं. तर ते एका दगडाच्या तुकड्यावर एक अ, माशाचं अ, जीवाश्माचं अस्पष्ट असं ठशाचं विश्लेषण करण्यामध्ये म्हणते होते की या अ, दगडावर असं काय असं आहे, हे याचं काय आहे, आतमध्ये काय काय अवयव असेल, मासा तर दिसतोय वरून पण आतमध्ये काय त्याचे अवयव असतील. सो त्यांना थकल्यामुळे, चक्कर आल्यामुळे शेवटी त्यांनी ते काम बाजूला ठेवलं. मग मध्यरात्री जेव्हा त्यांना जाग आली, त्यांना आठवले की अरे, अ, झोपेत तर मी हाच मासा बघितला. तर नंतर त्यांनी हरवलेला पूर्ण भाग दिसतो की नाही, त्यांनी त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला एक कमांड दिली की मला हे दिसायला पाहिजे, मला थोडं हेल्प कर. जेव्हा त्यांची ती प्रतिमा पूर्णपणे आठवण्याचा प्रयत्न केला पण त्यांना ते आठवले नाही. ते पहिल्या दिवशी तसंच झालं. दुसऱ्या दिवशी ठसा पुन्हा पाहण्यासाठी जेव्हा अं, म्हणजे जेव्हा ते पुन्हा त्या इथे गेले, जॉर्डन देस प्लेस कडे गेले, पुन्हा तिथं तो जीवाश्माचा तुकडा त्यांनी बघितला, पण त्यांना ते स्पष्ट असं काही, सेकंड डे जेव्हा स्वप्न बघितलं तेव्हाही त्यांना ते पूर्ण आठवलं नाही. शेवटी त्यांना वाटलं की पहिल्या दिवशी असं झालं, दुसऱ्या दिवशी असं झालं, आता मी असं करतो, तिसऱ्या दिवशी बेड जवळच माझा कागद पेन्सिल ठेवतो, जसं मला ते चित्र दिसेल मी ड्रॉ करेल. मग त्यांनी सेम तसं केलं. तिसऱ्या दिवशी त्याच रात्री त्यांनी झोपण्याच्या आधी पेन्सिल आणि कागद आपल्या बेडजवळ ठेवलेला आणि पहाटेच्या सुमारासुमार जसं त्यांच्या स्वप्नात तो मासा आलेला, त्यांनी सगळं त्याच ड्राउजी स्टेटमध्ये पूर्ण अवयव कंप्लीट काढले. तर म्हणजे तो पूर्ण माशाचं चित्र त्यांनी काढलेलं. ओके. आणि सकाळी उठले आणि बघितलं की स्केचमध्ये असं अवयव काढले त्यांनी, त्यांना आश्चर्य वाटलं की त्यांना या जीवाश्मामध्ये सापडणे अशक्य होते, पण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडने त्यांना तेवढी हेल्प केली आणि त्या माशाच्या आतमधले पूर्ण अवयव त्यांना काढण्यास मदत झाली. पटकन ते पुन्हा त्या जॉर्डन डेस प्लेट्स मध्ये गेले जिथे तो अं, दगडाचा तुकडा ठेवलेला होता आणि त्या रेखाचित्राच्या आधारे तेव्हा त्यांनी त्या दृष्- अं, दगडाच्या पृष्ठभागाला छिन्नीने कोरलं, तेव्हा त्यांनी जे काढलेले भाग होते ते सेम तसेच त्याच्यामध्येच लपलेले होते आणि त्यांना ते पूर्णपणे दिसून आले. आणि मग त्यांनी त्या भा माशाचं अ, शरीराचं ते वर्गीकरण केलं. त्यांचं हे एक रिसर्चचा भाग होता हा त्यांचा कम्प्लीट झाला. जस्ट because of subconscious माइंडला त्यांनी कमांड दिली आणि त्या सबकॉन्शियस माइंडनी त्यांना ती सोडवण्यामध्ये मदत केली. तर सबकॉन्शियस माइंडला तुम्ही जर तुमच्या एखाद्या समस्येवर प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर एक कमांड देऊ शकता आणि तेवढं तुम्हाला माइंडफुल राहावं लागेल की आपल्याला त्या कमांडचं उत्तर भेटत आहे. तर आपलं आपण स्वतःही तेवढेच माइंडफुल असायला हवे. आपल्या माइंडमध्ये बाकीचा कचरा नाही ठेवायचा आहे. आपल्याला नेहमी सतत पॉझिटिव्ह, आपल्या शांत वेळेस, झोपायच्या वेळेस एक कमांड आपल्याला द्यायची आहे सबकॉन्शियस माइंडला. कुठलीही समस्या सोडवायची असेल तर ती कमांड द्यायची आणि माइंडफुल राहायचं की आपल्याला त्याचं उत्तर मिळेल, कसंही मिळेल, कुठेही मिळेल. वॉकला जाता जाता मिळेल, मैत्रिणींशी बोलता बोलता मिळेल, टीव्हीवर मिळेल, न्यूजपेपरमध्ये मिळेल, स्वप्नात मिळेल, कसंही मिळू शकतं, पण तुम्हाला उत्तर मात्र हंड्रेड अँड वन पर्सेंट मिळणार आहे. सो नेक्स्ट स्टोरी की एक विलक्षण डॉक्टरांनी कशी डायबिटीजची समस्या सोडवली, मधुमेहाची समस्या कशी सोडवली.
एक विल एका विलक्षण डॉक्टरांनी मधुमेहाची कम- समस्या कशी सोडवली? एकोणावीसशे वीसच्या दशकात डॉक्टर फ्रेडरिक बॅटिंग हे एक प्रसिद्ध कॅनेडियन डॉक्टर आणि संशोधक होते. त्यांनी त्यांचे लक्ष मधुमेहाच्या संशोधनाकडे वळवले. तोपर्यंत या आजारापासून बचाव करण्याचा कोणताही प्रभावी उपाय वैद्यकशास्त्रज्ञ सुचवू शकलेले नव्हते. डॉक्टर बॅटिंग यांनी या प्र- विषयावर प्रयोग करण्यात आणि त्यावरील उपलब्ध आंतरराष्ट्रीय साहित्याचा अभ्यास करण्यात बराच वेळ घालवला, परंतु त्यांचे संशोधन पुढे पुढे रखडायचे. दिवसभराच्या अयशस्वी प्रयत्नानंतर एका रात्री ते झोपी गेले. झोपेत त्यांच्या अंतर्मनाने त्यांच्या कुत्र्यांच्या खराब झालेल्या स्वादुपिंडाच्या नलिकांमधील अवशेषांचा अभ्यास करण्याची सूचना केली. या प्रेरणेने त्यांनी इन्सुलिन शोधता आले. ते आजही असंख्य लोकांना मदत करत आहे.
आवाज.
मागचे वाचून घ्या.
हं. डॉक्टर बॅटिंग हे प्रदीर्घ प्रदीर्घ काळापासून जागृत मनाने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या अंतर्मनाने त्यानुसार प्रतिक्रिया दिली. याचा अर्थ असा नाही की तुम्हालाही नेहमीच एखाद्या प्रश्नाचे उत्तर रातोरात मिळेल. असेही होऊ शकते की याचे उत्तर बराच उत्तर बराच काळ मिळणार नाही. निराश होऊ नका. रात्री रोज रात्री झोपण्याच्या आधी तुमच्या सुप्त मनाकडे आपल्या समस्या किंवा प्रश्न पाठवत राहा. ते काम सतत उत्साहाने करत राहा. तोडगा काढायला बराच वेळ बराच वेळ लागला तर सुप्त मनावर सोपवलेला प्रश्न इतका मोठा आहे की तो सोडवायला खूप वेळ लागेल असे तुम्हाला वाटेल. यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. तुमचे अंतर्मन स्थळ आणि काळाच्या मर्यादेपलीकडे आहे. तुम्हाला उत्तर मिळेल याची खात्री करून झोपी जा. उत्तरासाठी भविष्यात प्रतीक्षा करावी लागेल असे वाटून घेऊ नका. निकालावर विश्वास ठेवा. हे पुस्तक वाचताना तुमच्या समस्येला नक्कीच उत्तर आहे, एक परिपूर्ण उपाय आहे, यावर विश्वास ठेवा.
येस.
नाईन्टीन ट्वेंटीच्या दशकामध्ये, एकोणीसशे वीसच्या दशकामध्ये डॉक्टर फ्रेडरिक बँटिंग हे एक प्रसिद्ध कॅनेडियन डॉक्टर होते, संशोधक होते आणि त्यांच्या त्यांनी त्यांचे लक्ष मग मधुमेहाच्या संशोधनाकडे वळले. म्हणजे तेव्हापासून हा डायबिटीज जस्ट आलेला. सो तेव्हापासून त्याचं संशोधन सुरू आहे की काय असं त्याच्यावर तोडगा मिळेल, कसं याच्यातून बचाव करायचा, कसं वैद्यकशास्त्र उपाय कसे सुचवतील, म्हणजे काय करायचं बाबा. सो बचाव करण्यासाठी कोणताही प्रभाव वैद्यकशास्त्रज्ञ सुचवू शकले नव्हते आजपर्यंत. सो डॉक्टर बँटिंग यांनी या विषयावर प्रयोग करण्यास सुरुवात केली. त्यावर उपलब्ध असे आंतरराष्ट्रीय साहित्याचा अभ्यास पण त्यांनी खूप केला, बराच वेळ घालवला त्या अभ्यासामध्ये, स्वतःला झोकून दिलं अगदी. परंतु त्यांचं संशोधन पुढे ते स्टॉप झालं, रखडलं ते. दिवसभराच्या अपयशस्वी प्रयत्नानंतर एकदा एक दिवस जेव्हा ते रात्री झोपी गेले आणि झोपेतच त्यांच्या अंतर्मनाने त्यांना कुत्र्याच्या खराब झालेल्या स्वादुपिंडाच्या नलिकामधील अवशेष अवशेषांचा अभ्यास करण्याची सूचना दिली. म्हणजे सगळे त्यांनी प्रयत्न केले, शेवटी त्यांना वाटलं आता काही नाही, आता मला माझ्या सबकॉन्शियस माइंडलाच विचारावं लागेल. मग त्यांनी जेव्हा सबकॉन्शियस माइंडला विचार टाकला, त्यांना स्वप्नात हे दिसलं की खराब कुत सॉरी कुत्र्याचं खराब झालेल्या स्वादुपिंडाचं नलिकामधल्या अवशेषाचा अभ्यास करायचा आहे. एक मिनिट. सो ही जेव्हा त्यांना प्रेरणा मिळाली, मग त्यामुळं त्यांना हेल्प झालं, त्याच्यावर इन्सुलिन काढता आलं. त्या भागाची जेव्हा त्यांनी पूर्ण स्टडी केली तर आज असंख्य लोक आहेत जी त्या इन्सुलिनमुळं आज जिवंत आहेत, इन्सुलिन घेत आहेत, त्यांना बरीच मदत होत आहे या डायबिटीजमध्ये. सो बॅटिंग हे प्रदीर्घ काळापासूनच आपल्या जागृत मनावरच कुठल्याही गोष्टीचं त्यांना उत्तर हे त्यांनी जागृत मनाकडूनच प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. त्यांच्या अंतर्मनाने त्यांना बरोबर त्यानुसार प्रतिक्रिया देत गेले, कारण त्यांचा विश्वास होता की माझं अंतर्मन मला नक्कीच कुठल्याही परिस्थितीला मला उत्तर देतं. आणि नेहमीच असंही तुम तुम्हालाही हाच विश्वास ठेवायचा आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला रातोरात मिळेल असं नाहीये, होऊ शकते थोडा वेळ लागेल, पण निराश नाही व्हायचंय. रोज रात्री आपला प्रश्न टाकून झोपायचं सुप्त मनाकडे. प्रश्न अतिशय उत्साहाने पाठवा, चांगला पाठवा, शांत डोकं ठेवून पाठवा आणि त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट त्याचं उत्तर मिळेल. तोडगा काढायला तुमच्या सुप्त मनावर जेव्हा तुम्ही प्रश्न टाकता तेव्हा जास्त वेळ लागणार नाही. आश्चर्य वाटण्यासारखं तुम्हाला असं उत्तर मिळेल, कारण सुप्त मने कुठेही जातं, त्याचं बियॉन्ड त्याचं म्हणजे तो आपल्याला त्याला सांगायची गरज नाही की बाबा तू इथे जाऊन उत्तर शोध की तिथे जाऊन उत्तर शोध.
तो काळाच्या आणि स्थळाच्या पलीकडे जातो, त्याच्याही मर्यादे पलीकडे तो जातो. म्हणून हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवा, प्रश्न टाका, झोपी जा, बाकीचं काम तो करत राहील. आपल्याला विश्वास ठेवायचा आहे की तो मला प्रत्य उत्तर देणार आहे. प्रतीक्षा करावी लागेल असं वाटून घेऊ नका. मला माझं सबकॉन्शियस माइंड लवकर उत्तर देतं, मला देणार आहे. विश्वास ठेवायचा, आपला प्रश्न टाकायचा आणि झोपी जायचं. सो एक परिपूर्ण उपाय आहे, विश्वास ठेवा, तुम्हाला नक्कीच तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमच्या कुठल्याही चॅलेंजेस मधून बाहेर काढायचा उपाय तुम्हाला ते देणार. फक्त काम आहे त्याच्यावर सोपवणे आणि विश्वास ठेवणे. आता हे सहा झाले तर तुम्ही आता तिकडे जॉईन कराल ना?
हो.
हम्म, ठीक आहे, काय हरकत नाही. मग आपण आज इथे स्टॉप करूया आणि उद्या कंटिन्यू करूया, चालेल?
हम्म. चालेल, हो चालेल.
हो.
चलो, thank you so much.
Thank you so much ma'am.
Yes yes.
कि होता क्या है, क्या ये।
So thank you, thank you so much. आजचा आपला क्लास आपण दोन एक एक्झाम्पल घेतले. ठीक आहे, धन्यवाद. Thank you so much for joining. आणि उद्यापासून क्लास आपण पाच वाजता ठेवूया. धन्यवाद, धन्यवाद. परमेश्वरा सगळ्यांकडे भरपूर मात्रामध्ये धन संपत्ती. धन्यवाद.